नमस्कार मित्रांनो, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात जनतेसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये शेतकऱ्यासाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे. मित्रांनो, आता 15,000वरून शेतकऱ्यांना 20,000 रुपयांचा बोनस दिला जाणार आहे. यामध्ये कोणते शेतकरी असणार आहेत, त्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही जनतेसाठी उपयुक्त निर्णय घेण्यात आलेले आहेत, कोणकोणते निर्णय आहेत, या संदर्भातील माहिती आपण पूर्ण सविस्तर समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात जनतेच्या हितांचे अनेक निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेण्यात आले आहेत. मित्रांनो, पूर्ण माहिती पहा. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणासारख्या महत्त्वाच्या आणि संवेदनशील अनेक विषयावर सुद्धा तब्बल 3 दिवस चर्चा सुरू होती. मित्रांनो, आता त्यानंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा काही उपयुक्त निर्णय आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्याविषयी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. पूर्ण माहिती समजून घ्या. हिवाळी अधिवेशनात अवकाळी पाऊस, दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर चर्चा झाली. त्याचवेळी नागपूरमधील रामटेक मतदारसंघात जाऊन पिकांचे झालेले नुकसान पाहिले. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आले, अवेळी पाऊस, गारपीट आदीच्या वेळेस सरकारने शेतकऱ्यांना मोठी मदत केली. कोणत्याही सरकारने केली नाही इतकी रक्कम विक्रमी 44,000 कोटी रुपयांची मदत गेल्या 1.5 वर्षापासून शेती आणि शेतकऱ्यांसाठी केली आहे. धानास बोनस जो आहे आता वाढून हेक्टरी 15,000 रुपयाऐवजी 20,000 रुपयांचा दिला जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पूर्ण माहिती पहा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, हिवाळी अधिवेशनात 55,520 कोटी 77 लाख रुपयांची निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती सुद्धा आपण समजून घेऊया. विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना नुकसान होते, यंदाही नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी भरीव मदत केली आहे. धानाचा बोनस जाहीर केला आहे. विदर्भातील 29 प्रकल्पांना प्राधान्य देत निधी देण्यात आला आहे, अशी माहिती सुद्धा या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, त्यानंतर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती सुद्धा आपण समजून घेऊया. गेल्या 33 वर्षात घडले नाही असे यंदाचे अधिवेशन झाले आहे. हिवाळी अधिवेशनात कामकाजाचा एकही दिवस, जो कामकाजाचा दिवस आहे तो एकही दिवस वाया गेला नाही. अधिवेशनात काळात सुमारे 101 तास म्हणजेच 5 आठवड्यांचे कामकाज झाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली. दुधाला 5 रुपये प्रति लिटर अनुदान थेट दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणे असा सुद्धा या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर धानाला 15,000 रुपये ऐवजी 20,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. मित्रांनो, 43,000 कोटी रुपयांचा पॅकेज शेतकऱ्यांसाठी दिलं जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना आता 15,000 रुपयावरून 20,000 रुपयांचा बोनस दिला जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया.